विजेचा लपंडाव बंद करा, अन्यथा महावितरण कार्यालयावर मोर्चा काढू, डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा इशारा. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे लोणारचे अनिल वायाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, विजेचा लपंडाव बंद करा, अन्यथा महावितरण कार्यालयावर जनसामान्यांचा मोर्चा काढू, असा इशारा शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व शहर प्रमुख गजानन जाधव यांनी दिला. लोणार शहर व ग्रामीण भागात महावितरण कंपनीकडून करण्यात येणारा वीज पुरवठा हा सदोष आहे. सतत वीज खंडित होत असते. दिवसातून 15 ते 20 वेळा वीज खंडित होते आणि या विजेच्या लपंडावामुळे वीज ग्राहकांचे अतोनात नुकसान होत आहे. या संपूर्ण जबाबदार महावितरण कंपनीचा ढिसाळ कारभार जबाबदार आहे. विजेच्या दबावातील कमी जास्त वीज प्रवाहामुळे सामान्य जनतेचे TV, fridge, पंखे, विजेच्या मोटारी, विजेचे दिवे हे जळून जात आहेत, निकामी होत आहेत. याकरिता वीज कंपनीने आपला ढिसाळ कारभार दुरुस्त करून घ्यावा व वीज ग्राहकांना अखंडित वीज देण्यात यावी, अन्यथा येथील महावितरण कार्यालयावर जनसामान्यांचा मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व शहर प्रमुख गजानन जाधव यांनी महावितरणचे अभियंता यांना निवेदनाद्वारे दिला आहे. या प्रसंगी शिवसेनेचे सुदन अंभोरे, तानाजी मापारी, श्रीकांत नांगरे, श्रीकांत मादनकर, लुकमान कुरेशी, इक्बाल कुरेशी, अजय बच्छिरे, गणेश पाठे, अमोल सुट्टे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
केवळ एवढी विनंती आहे की जी लोणार शहरातली आणि खेड्यापाड्याची जी लाईन ट्रीप होते, लाईट जाते, त्या लाईट जाण्यामुळं काय होऊ लागलं, सर्वसामान्यांचे लाईट उडणं, पंखे जळणं, टीव्ह्या जळणं, काही वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जळणं, त्याच्यामुळं गोरगरिबांना आज लोणार येथील महावितरण कंपनीला आम्ही इशारा देऊन आलो आहे की हा महावितरण कंपनीचा ढिसाळ कारभार त्वरित दुरुस्त करून घ्या. या तुमच्या दिवसातून 20-25 वेळा वीज जाते येते, विजेचा दाब कमी जास्त होतो, यामुळे गोरगरिबांचे लाईट्स, पंखे, फ्रीज, TV, विजेचे पंप हे जळून खाक होत आहे. आणि या नुकसानाचं काय? म्हणून वीज महावितरण कंपनीचा कारभार त्वरित दुरुस्त करण्यात यावा आणि सलग वीज देण्यात यावी याकरिता आम्ही वीज वितरण कंपनीला इशारा दिला आहे. जर हा कारभार तुम्ही सुधारला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येईल. मी डॉक्टर गोपाल बशिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.